श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार.
श्रीराम जय राम जय जय राम.
आज दिनांक चोवीस जून. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
ज्ञान हे दुहेरी शस्त्र आहे.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. ज्ञान हे दुहेरी शस्त्र आहे. लोककल्याणाच्या तळमळीने जो ग्रंथ लिहितो तो खरा ग्रंथकार होय. वाचनात आलेले आचरणात आणून जो लोकांना सांगतो तो खरा वक्ता होय. आणि सांगितलेले जो आचरणात आणतो तोच खरा श्रोता आणि साधक होय. अलीकडे ज्ञानप्रसाराची अनेक साधने उपलब्ध झाली आहेत. त्यामुळे नको त्या ज्ञानाचाही विस्तार झपाट्याने होतो आहे. ज्ञान हे एक प्रकारचे दुहेरी शस्त्र आहे. कोणत्याही ज्ञानाचा बरा वाईट उपयोग तो करणाऱ्यावर अवलंबून असतो. ज्ञान हे मुळात पवित्र आहे. जे ज्ञान नीती आणि धर्म यांच्या पायावर उभे असते ते जास्त प्रभावी ठरते. सर्वांचे एकमेकांवर प्रेम वाढेल आणि सर्वजण एकत्र येतील असे ज्ञान असावे. श्रीमंत गरीब, विद्वान अशिक्षित, लहान थोर, स्त्री पुरुष या सर्वांना एकमेकांबद्दल प्रेम, आदर आणि आपुलकी वाढेल असे ज्ञान व्यक्त झाले पाहिजे. द्वेष, मत्सर वाढवील, नीतिधर्माला फाटा देईल असे ज्ञान पुस्तकात नसावे. विद्वान शास्त्रज्ञ नवीन शोध लावून जगाला स्वार्थी आणि लोभी बनवितात आणि त्यामुळे सर्वनाश होतो. जे ज्ञान समाधान देत नाही ते काही खरे ज्ञान नव्हे. जगाचे खरे स्वरूप ज्याने कळते ते खरे ज्ञान होय. देहासंबंधी जे ज्ञान व्यावहारिक ज्ञान जे जसे आहे तसे ओळखणे हे तत्वज्ञान. मी देहाला माझा म्हणतो अर्थात मी देह नव्हे. माझे घर म्हणणारा मी घराहून वेगळा ठरतो. जडत्व म्हणजे काय? देहाच्या ठिकाणी ममत्व हे जडत्व. पदार्थाचे यथार्थ ज्ञान ज्याला आहे तो शहाणा. व्यवहाराचे गूढ ज्याला कळते तो प्रपंची. जगाचे गूढ ज्याला कळते तो तत्वज्ञानी. सूक्ष्माचे ज्ञान होणे यात सुख आहे. आत्मा हा समुद्र आहे आणि जीव हा त्याचा अगदी लहान थेंब आहे.
त्याची ओळख होऊन आत्म्याशी समरस होणे हेच खरे तत्वज्ञान आहे. ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या अशा ज्ञानाच्या गोष्टी कळायला कठीण असल्या तरी अभ्यासाने दीर्घ काळानंतर कळतील, पण नामाचे महत्त्व कळणार नाही. ते एक संत कृपेनेच कळते. नामावर विश्वास बसणे महाभाग्याचे लक्षण आहे. आपण बुद्धिभेदापासून सावध दूर राहिले पाहिजे. संत वचनावर विश्वास ठेवून अखंड नाम घ्यावे, त्यानेच समाधान लाभेल. ज्या ग्रंथाच्या श्रवणाने भगवंताविषयी प्रेम उत्पन्न होते, ज्याच्या योगाने विरक्ती उत्पन्न होते, अनितीचे वर्तन टाकून नीतिमार्ग, धर्ममार्ग याचा अवलंब करावासा वाटतो तो सद्ग्रंथ. उदाहरणार्थ ज्ञानेश्वरी, दासबोध, नाथभागवत हे अगदी सदोदित वाचून त्यांचे मनन करणे हेच फार जरुरीचे आहे. त्याने ईश्वर प्रेम उत्पन्न होते. अत्यंत कठीण प्रमेय असलेले जगातले ग्रंथ वाचावेत, पण शेवट अत्यंत सोप्यातले सोपे असे नामच घ्यावे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला ज्ञानाविषयी माहिती देत आहेत. महाराज म्हणतात की ज्ञान हे एक दुहेरी शस्त्र आहे आणि जे ज्ञान लोकांचं, समाजाचं कल्याण करतं तेच खरं ज्ञान. पण हल्ली तसं राहिलेलं नाही. बऱ्याचशा ठिकाणी ज्ञानाचा दुरुपयोग केला जातो. लोकांमध्ये चुकीचं ज्ञान दिलं जातं आणि त्याच्यामुळे लोका आणि त्याच्यामुळे लोक भरकटण्याची जास्त शक्यता असते. आणि म्हणूनच खरं ज्ञान ओळखणं, त्याच्याविषयी सजग होणं हे फार महत्त्वाचं ठरतं. आणि जो असं ज्ञान स्वतः मिळवतो तो खरा ज्ञानी, आणि जो असं ज्ञान इतरांना देतो तर तत्वज्ञानी. मुळात ज्ञानात कोणताही भेदभाव नसावा. कोणताही भेदभाव न करता सर्वांना ज्ञान समानतेने देता आलं पाहिजे आणि आपण ते घेता आलं पाहिजे. ज्या ज्ञानामुळे जगाचं खरं स्वरूप कळतं ते खरं ज्ञान होय. हे जगत हे मिथ्या असून, खोटं असून ब्रह्म हेच अंतिम सत्य आहे हे कळणं आवश्यक आहे. आणि या ज्ञानासाठी खरं तर संत कृपेची, गुरुकृपेचीच अत्यंत आवश्यकता आहे. ज्या ग्रंथांमुळे आपल्याला नीतिमार्ग, धर्मावर चालावंसं वाटतं, सदाचरण करावंसं वाटतं, ते ज्ञान, ते ग्रंथ अतिशय उच्च दर्जाचे असतात. आणि म्हणूनच ज्ञानेश्वरी, दासबोध यांसारखे ग्रंथ आपल्या संस्कृतीत अतिशय महत्त्वाचं असं स्थान ठेवतात. पण हे सगळे ग्रंथ वाचून त्याच्या अभ्यासातून आपण ज्ञान तर मिळवू, पण या ज्ञानापेक्षाही जे अत्यंत सोपं आहे आणि या कलियुगात खरं तर ज्याच्यामुळे आपल्याला लवकरात लवकर भगवत प्राप्ती होऊ शकते असं नामच अंती तुम्ही घ्या असं महाराज आपल्याला कळकळीने सांगतात.
तेव्हा आपल्याला आपल्या भगवंताचं अनुसंधान साधण्यासाठी जे नाम आपल्या गुरुने दिलेलं आहे ते सातत्याने घेत राहण्याची सद्बुद्धी आपल्याला लाभो, हीच त्या गुरुचरणी पुन्हा पुन्हा प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.